केलं सर. नमस्कार.
नमस्कार.
जरा थोडं आवाज जोरात बोला.
हां.
कैलासजी, मी जे ट्रीटमेंट केलं, ट्रीटमेंट करायच्या आधी तुम्हाला काय काय त्रास होत होता आणि आता तुम्ही मला सांगितलं तुमच्या पहिल्या याच्यामध्ये की मला काय काय त्रास होता, पण आता त्या त्रासापासून काय चांगलं वाटतं तुम्हाला?
मला आता थोड्या वेळापूर्वीच, म्हणजे साधारण एक अर्धा तासापूर्वी बॅक साईडला खूप प्रॉब्लेम होत होता आणि मान पण खालीवर करताना खूप त्रास होत होता. पण आता मला एकदम रिलीफ वाटते आणि एकदम बेटर फील करतोय मी आत्ता पहिल्यापेक्षा. आणि खरंच खूप चांगली ट्रीटमेंट सरांनी मला दिली आज.
याच्या आधी तुम्ही किती वर्षापासून सफरिंग करताय?
हे साधारण माझं 3 ते 4 वर्ष झाले. 3-4 वर्षापासून मला हा सारखा प्रॉब्लेम होत होता.
काल MRI काढला?
आणि काल MRI पण काढून आलो मी भारती हॉस्पिटलला. माझे तिथं 6,000 ते 8,000 रुपये खर्च झाले. आणि मग आमच्या भावाने आम्हाला सरांचा रेफरन्स दिला होता. त्याच्यानंतर मी त्यांच्याशी बोलून म्हणलं सरांना भेटूया एकदा आपण उद्या, म्हणून आज आम्ही बोलवलं होतं सरांना घरी. आणि सरांनी घरी येऊन मला ट्रीटमेंट दिली. मला एकदम बरं वाटतंय आता, बेटर फील करतोय.
नेक्स्ट दोन तीन ट्रीटमेंट दिलं तर तुम्ही रिलॅक्स होऊन जातात आणि तुम्ही तुमच्या Exercise करत असाल तर तुम्ही पूर्ण बरे होऊन जातात.
तर thank you sir. Yes. Okay. नक्की नक्की Doctor, thank you.
Thank you.